धन्यवाद शेलार आणि धन्यवाद सेवानिवृत्ती कमिटी. खरं तर ना, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिसाची रंगत संगत दोन दिसाची नाती. मेडिकल हॉस्पिटलच्या प्रांगणात अनेक पाखरं येऊन गेली. तसंच मी पाखरू नाही म्हणणार, पण एक हुशार व्यक्तिमत्व आपल्यात येऊन गेलं, आपली आठवण ठेवून गेलं आणि आज ते वयाच्या 40 वर्ष 6 महिने नोकरी करून आपली सेवानिवृत्ती कंप्लीट करतायत. ही फार आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. कारण आपण म्हणतो ना, वयाच्या 40च्या टप्प्यात आपण प्रगल्भ होतो, एक नवीन आयुष्याला सुरुवात करतो. पण मॅडमने त्यांच्या रिटायरमेंटची म्हणजे 40शी गाठलेली आहे आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांच्या अनुभवाचा, ज्ञानाचा आपल्याला उपयोग होणार आहे, त्या बोलतीलच. पण मी जास्त वेळ न घेता कविता रूपात जरा बोलते. श्रीमती जया धिरवाणी मॅडम, आज तुमची सेवानिवृत्ती, तुमच्या आयुष्यात राहो सदैव आनंदी वृत्ती. मुंबई पोर्ट प्राधिकरणात 40 वर्ष 6 महिने नोकरी केली. त्यात मुंबई पोर्ट हॉस्पिटलात सिनियर एओ म्हणून 4 वर्ष सेवा दिली. खरं तर लागलात तुम्ही TCC म्हणून, पण अत्यंत कष्टानं LLB LLM पूर्ण करून आणि पुढे अनेक परीक्षा पास होऊन पोस्टिंग घेतलीत एओ म्हणून. आणि मॅडमचं आता त्यांनी शेलारने सांगितलं की त्यांनी संध्याकाळी 5:30ला मॅडम सुटून त्याच्यानंतर त्या क्लासला जायच्या LLB LLMच्या, आणि त्यांनी LLB LLM अत्यंत खडतर परिस्थितीत पूर्ण केले आणि पास झाले आहेत. महत्त्वाचं म्हणजे बाकी त्यांचे सब्जेक्ट राहतात, पण मॅडमने LLB LLM पूर्ण केले आणि नंतर त्यांनी खरं तर त्या मोठ्या पोस्टच्या खरं त्यांचं कॅपॅसिटी आहे, पण त्यांनी एओवरच समाधान मानलं आहे. तर अशा या मॅडम. आणि ही एओची पोस्ट म्हणजे असते तारेवरची कसरत, पण तुमच्या ज्ञानी, हुशार, निडर आणि बिनधास्त स्वभावानं, प्रशासनिक अनुभवानं सारं सारं सांभाळलं. म्हणजे माहिती आहे आपल्याकडे इथे ना डॉक्टर लोक ॲडमिन ड्युटी सांभाळतात, त्यांना सांभाळायचं, प्लस आपल्या खालचा हाताखालचा क्लास 3 आणि क्लास 4 स्टाफ, त्यात मेडिकलचा सॅनिटरी स्टाफ म्हणा किंवा क्लास 4 म्हणा, हे जरा तरी अतरंगी असतात, त्या सगळ्यांना सांभाळायचं म्हणजे एक दिव्य ते मॅडमने पार केलं आहे. आठवते आज तुमची स्ट्रेट फॉरवर्ड, आनंदी, दिलदार वृत्ती, अनेक कमजोर कड्यांना सांभाळून घेण्याची कृती, अगदी ऑफिसातील सगळ्यांना सांभाळून घेण्याची प्रवृत्ती. म्हणजे आपल्याकडे माहिती आहे ना, ट्रान्सफरच्या बाबतीत काय काय कौटुंबिक प्रॉब्लेम असेल त्याच्या बाबतीत मॅडमनी मस्टरमध्ये सगळ्यांना सांभाळून घेतलं आहे. आजही मला आठवते त्यांनी लेटमार्क बरेचसे कंट्रोल केले आहेत, खूप जणांना सांभाळून घेतलं आहे, मनाप्रमाणे पोस्टिंग दिली आहे. खरं तर एओची पोस्ट म्हणजे ती तारेवरची कसरत असतेच, पण मॅडमने त्यांच्या परीने म्हणजे आपल्या कामगारांच्या कलानुसार कलानुसार, त्यांच्या प्रवृत्तीनुसार, त्यांच्या कामानुसार त्यांना पोस्टिंग दिली आणि त्यांना सांभाळून घेतलं. त्यांनी लोकांमध्ये चांगलं पाहिलं, सच्चाई पाहिली. त्या एखाद्या माणसातला चांगुलपणा घेऊन मी पुढे काय करू शकते ह्याचा विचार केला. त्याचा निगेटिव्ह गुणांचा कधी मॅडमने विचार नाही केला, त्याच्यातले पॉझिटिव्ह गुण हेरले. ही मॅडमची फार मोठी एक पॉझिटिव्ह थिंकिंग आपण त्यांच्याकडनं शिकण्यासारखी आहे. मॅडम, तुमच्याही घरात आर्थिक अडचणींचे, आजारपणांचे अडथळे होते पार, पण कष्ट मेहनत घेऊन केलात बेडा पार. आता याच्या बाबतीत सांगायचं म्हणजे मॅडमना दोनदा हार्टचा त्रास झालेला आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्यात म्हणजे घरात पण त्यांचे बरेच आर्थिक प्रॉब्लेम होते. जवळजवळ 25 वर्षापूर्वी मॅडमच्या मिस्टरांचा जॉब गेला होता, पण एका हाती मॅडमने कष्ट करून दोन मुलांना चांगलं सांभाळलं, चांगलं शिक्षण दिलं आणि आज फॉरेनला त्यांचा मुलगा आहे. दोन्ही मुलं चांगले शिकले, हे मॅडमना क्रेडिट द्यायलाच पाहिजे.
Yes, yes, yes.
कधीही त्यांच्याकडे बघा तुम्ही, ते हसतमुख असतात, शांत, समजदार. कधी त्यांनी आपल्या आयुष्यातील म्हणजे आर्थिक प्रश्नांचा, कुटुंबाचा कधी बाऊ नाही केला. मला तर आज त्यांच्याशी बोलताना हे माहिती पडलं, मला माहिती पण नव्हतं की मॅडम ह्या परिस्थितीत जात आहेत आणि आज गेले 5 वर्ष त्या एओ म्हणून आहेत त्याकडे, पण त्यांनाही आर्थिक प्रश्न भेडसावले होते आणि भेडसावत आहेत, पण त्यांनी कधीही त्या गोष्टीचा बाऊ नाही केला. तर खरं तर हा त्यांचा स्वभाव पण असेल कदाचित, सांभाळून घेणं, सामावून घेणं. म्हणून मी म्हणते मॅडम, तुमच्याही घरात आर्थिक अडचणींचे, आजारपणांचे अडथळे होते पार, पण कष्ट मेहनत घेऊन केलात बेडा पार. मॅडम, अगदी जया नावाप्रमाणेच घेतलात सगळ्या गोष्टीत घेऊ जय, आणि धीराने संयमाने, धीरवाणी म्हणून म्हणते हा, आणि धीराने संयमाने सांभाळलीत घर व ऑफिसातील लय.
क्या बात.
सेवा करता करता मॅडम आता आली सेवानिवृत्ती. आता मनाप्रमाणे जगण्याची घ्या आता अनुभूती. सामाजिक कार्य करण्याची आहे तुमची आस, गरिबांना लॉची मदत करणे आहे तुमचा ध्यास. आज मी दुपारी त्यांच्याशी बोलले तेव्हा त्या म्हणाल्या, सुजाता माझी ना लॉचं माझं शिक्षण आहे, पण ते मला समाजासाठी उपयोगाला आणायचं आहे. काय करू ना एवढं शिक्षण घेऊन? खूप केसेस अशा आहेत की गरिबांना ना त्या केसेस पुढेच नेऊ नाही शकत आर्थिक प्रश्नामुळे. तर त्यांची जी खूप इच्छा आहे ती पूर्ण हो. म्हणून मी म्हणते की सामाजिक कार्य करण्याची आहे तुमची आस, गरिबांना लॉची मदत करणे आहे तुमचा ध्यास. तुमच्या साऱ्या इच्छा पूर्ण होत ही कामना, तुम्हाला सुखशांती, निरामय आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
Very nice, very nice. क्या बात.